नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. मुंबई गव्हर्नमेंट कॉलेजचा ही जी भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीसमध्ये राबवण्यात येत आहे, तर त्याचे फॉर्म जे आहे तर त्या फॉर्म भरण्यासाठी वेबसाईट सुरू झालेली आहे. न आता फॉर्म कसा भरायचा आहे याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त आठ मिनिटांमध्ये तुम्ही तुमचा फॉर्म कसा भरू शकता डिटेलमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण की या फॉर्ममध्ये जर थोडीशी जरी चुकी झाली तर तुमची महिन्याची किंबहुना वर्षभराची जी मेहनत आहे तर ती वाया जाऊ शकते. मागच्या जी एम सी संभाजीनगर असेल, नांदेड असेल, विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायच्या वेळी ज्या ज्या चुका केलेल्या आहेत त्या अवॉइड करायच्या आहेत. जर चुका जर झाल्या तर तुमचा हॉल तिकीट येण्यासाठी वेळ लागतो, ग्लिच येतं, नाव सारखं वगैरे येतं आणि बरेचसे प्रॉब्लेम येतात, मानसिकता विद्यार्थ्यांची खराब होते. म्हणून आजचा व्हिडिओ जो आहे तर तो कम्प्लिटली डिटेल पूर्ण पहा आणि नंतर आपण काय करूया की फॉर्म भरायसाठी सुरुवात करूया. तत्पूर्वी आपली जी एम सीची भरती जी आहे तर त्यासाठी आपली एक बॅच देखील सुरू झालेली आहे. यामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुमचे सर्वच्या सर्व जे विषय आहेत तर ते आपण तयारी करून घेतोय. गणित, बुद्धिमत्ता असेल, इंग्ल इंग्रजी असेल, गणित असेल, जी के जी एस असेल, सगळे विषय जे आहे तर ते नऊशे नव्याण्णवमध्ये आहे. आणि याची व्हॅलिडिटी जी आहे तर ती बारा महिन्याची म्हणजे एक वर्षाची आहे. जशी महानगरपालिकेच्या भरतींची आता सुरुवात झालेली आहे, प्रत्येक जिल्ह्याची महानगरपालिका येते, तसंच प्रत्येक जिल्ह्याची जी एम सी भरती देखील जी आहे तर ती येण्याची दाट शक्यता आहे. तर त्यामुळे तुम्ही आतापासूनच जर हा कोर्स परचेस केला तर तुमच्यासाठी संपूर्ण जी एम सी भरती जी आहे तर त्या उपलब्ध असणार आहे. गट क आणि गट डची विशेष पदं असणार आहे. जर तुम्हाला कोर्ससाठी जर काही प्रॉब्लेम आला तर आपला नंबर आहे, नंबर नाही का यावर, बरं, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवरती जर तुम्हाला काही डाऊट आला तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करून विचारू शकता. चला आता बघूया आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे. फॉर्म भरायची ही जी <clears throat> काय म्हणता येईल की हां इथं खाली दिलं होतं का <clears throat> बघा. आता फॉर्म भरण्यासाठी जी लिंक आहे तर ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती गेल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला काय दिसेल, अशा पद्धतीचं हे एक पेज येईल, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज ज्युनियर हे मुंबई वगैरे असं येईल. त्यानंतर तुम्हाला इथं रेफर ॲडव्हर्टिजमेंट येईल. जर तुम्हाला ॲडव्हर्टिजमेंट पाहिजे असेल, कुठल्या पदासाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे, त्यासाठी काय काय पात्रता लागतात तर ते एकदा इथून जाऊन चेक करून घ्यायचं आणि नंतरच फॉर्म भरायचा. नाहीतर फॉर्म भरायचा वेगळ्या पदासाठी आणि आपल्याला वेगळंच पद माहीत आहे, क्लिक वेगळ्या याच्यावर करतोय, ते थांबवायचं आहे. नाहीतर आपण ज्या पदासाठी ॲप्लिकेबलच नाही आहे ते पद देखील काय होतं, सिलेक्ट होतं. अशाच प्रकारे भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. म्हणून जाहिरात एकदा ओघरती का होईना पण नजरे घालून घाला आणि आपल्याला कुठलं पद टार्गेट करायचं ते तुम्हाला इथं कळेल. Then नंतर तुमचं न्यू रजिस्ट्रेशन असेल इथं, नंतर ऑलरेडी रजिस्टर्ड असाल तर तुम्हाला लॉग इन करायचं असेल तर इथं येऊ शकतं. आपण ऑलरेडी रजिस्टर्ड नाही, आता सुरू झाली म्हणजे यासाठी काय करायला लागणार आहे, क्लिक here करायचं. क्लिक here केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं काय येईल, पॉपअप येईल. ठीक आहे, अशा प्रकारची नोटीस येईल. गुगल क्रोमवरती करा किंवा याच्यावरती करा. तुम्ही हा फॉर्म बाय the way मोबाईलवरही भरू शकता तुम्ही किंवा क्रोमवरून भरू शकता किंवा कुठल्याही वेब ब्राउझरवरून भरू शकता. फक्त एवढं आहे की मोबाईलवरती काय आहे की स्क्रीन छोटीशी असते आणि उभी असते, तर त्यामुळे काय की कधी कधी थोडासा क्लमझी तुम्हाला एक्सपिरियन्स येऊ शकतो. म्हणून जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर लॅपटॉप कॉम्प्युटरवर भरा, नसेल तर तुम्ही काय करा, मोबाईलची स्क्रीन रोटेट करायची, अगदी हाच इंटरफेस तुम्हाला मोबाईलवरती दिसेल. ठीक आहे, त्यामुळे काय खूप काय असं लोड घ्यायचं काम नाही. ठीक आहे, तर असे येईल. नंतर मग याच्यावरती प्रोसीड नाव करायचं. Then नंतर मग तुम्हाला येईल अशा पद्धतीचा पहिला जी विंडो येईल. त्यानंतर तुम्हाला इथं द्यायचं आहे नाव. ठीक आहे, इथं तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे, फक्त नाव टाकायचं. नंतर इथं मधलं नाव टाकायचं आहे. ठीक आहे, आणि then इथं काय टाकायचं आहे, आडनाव टाकायचं आहे. मी माझं टाकून ठेवलेलं आहे. इथं वडिलांचं नाव टाकायचं, इथं आईचं नाव टाकायचं आहे. ठीक आहे, नंतर इथे बघा, इथं तुमच्या नावात बदल झाला आहे का? जर आता महिला असाल तुम्ही आणि तुमचं लग्ना अगोदरचं नाव वेगळं आहे, तुमचे कागदपत्र वेगळं आहे आणि लग्नानंतर तुमचं नाव वेगळं असेल आधार कार्डवर वगैरे याच्यावरती, तर त्यावेळेस तुम्हाला इथे येस करायचं आहे. येस केल्यानंतर इकडं पाठीमागे तुम्हाला एक वेगळी विंडो येईल. त्या विंडोवरती जाऊन तुम्हाला तो जो मसुदा आहे किंवा जे डिटेल आहे तर ते तिथे तुम्हाला एंटर करायचे आहे. माझ्या केसमध्ये नाही आहे म्हणून मी इथं नो टाकलेला आहे. डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, तुमची जी काय डेट ऑफ बर्थ आहे ती लगेच घेईल आणि तुमचं वय जे आहे तर ते देखील इथं दिसून येईल. ठीक आहे, अशा पद्धतीनं पर्सनल डिटेल टाकली तुम्ही की नंतर पुढच्या त्याच्या खाली हा फॉर्म येतो की तुमचं जेंडर कोणता आहे ते आहे. नंतर मोबाईल नंबर विचारतील, हा कन्फर्म मोबाईल नंबर करायला सांगतील तुम्हाला. ठीक आहे, ठीक आहे, चला हा माझाच नंबर आहे पण थोडंसं ठीक आहे, ओके, कन्फर्म करायला सांगतील. नंतर मग अल्टरनेट मोबाईल नंबर जो आहे तर तो देखील तुम्हाला विचारतात. नंतर ईमेल I D आहे, ईमेल I D पण कन्फर्म करायला सांगतात. आणि ईमेल I D काय आहे, आपल्या मोबाईलमध्ये ईमेल I D आहे तर त्याचा पासवर्ड आपल्याला माहीत आहे का हे देखील लक्षात घ्या. नाहीतर मुलं टाकतात ईमेल I D दुसरा आणि दुसराच पाहत राहतात. मग अशा वेळेस त्यांना काय मिळत नाही की त्यांना ॲक्सेस मिळत नाही, मग विद्यार्थ्यांना होतो प्रॉब्लेम. आणि मोबाईल नंबर देखील जो आहे तर तो कधी कधी गायगाय टाकून देतात. ठीक आहे, तर तुम्हाला मोबाईल नंबर जो आहे, ठीक आहे, इथं अल्टरनेट मोबाईल नंबर म्हणा किंवा कन्फर्मेशनसाठी आहे, एकदा चुकी होऊ शकते दुसऱ्यांदा नाही, पण तरीही कधी कधी काय की ओघामध्ये सारखे वारखे जर नंबर असले तर एखाद्या वेळेस होऊन जातं ते. ठीक आहे, नंतर तुम्हाला तुमचं दहावीचा मार्कशीट जे नंबर जो आहे तर तो इथं टाकायचा आहे. नंतर तुमचं पास कधी झालेला आहात ते टाकायचं आहे. एक्झाम सेंटर नाव, आता इथे एक ट्रिकी मुद्दा आहे हा. तुम्हाला परीक्षा चाचणी केंद्र म्हणजे तुम्हाला परीक्षेसाठी कुठला डिस्ट्रिक्ट पाहिजे, पसंती क्रमांक एक द्यायचा. उगाच पावशेर दुधासाठी म्हैस विकत घ्यायची असंही नको व्हायला. ठीक आहे, आता आपण जीएमसीचे फॉर्म भरणार आहोत तर म्हणजे असं नाही की आपण संभाजीनगरचा आहोत आणि नागपूरचा फॉर्म नागपूरचं इथं सिलेक्ट केलं किंवा मुंबईचं सिलेक्ट केलं. ठीक आहे, इथं ऑप्शन आहेत तुम्हाला संभाजीनगर म्हणा, ठाणे म्हणा, नाशिक म्हणा, पुणे म्हणा, जे जवळचे ॲडजॉइनिंग जे डिस्ट्रिक्ट आहेत ना तर ते ऑप्शन येतात. मग आपल्या सोयीनुसार पहिला जिल्हा निवडायचा, दुसरा निवडायचा आणि तिसरा निवडायचा. नंतर मग खाली जनरेट ओ टी पी म्हणायचं. ठीक आहे, तुम्ही जनरेट ओ टी पी म्हटलं की तुमच्या मोबाईलवरती आणि तुमच्या ईमेल I डीवरती काय येणार आहे, एक मेसेज येईल किंवा एक कोड असेल, ओ टी पी असेल. ठीक आहे, तो काय करायचा, ओ टी पी टाकला की नंतर मग तुम्हाला हे परत असं येतं. ठीक आहे, आणि परत आल्यानंतर हा इथे बघा असा कॅप्चा कोड असतो, हा इथे टाकायचा आणि रिव्हेरीफायवरती क्लिक करावं लागतं तुम्हाला. ठीक आहे, रिव्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही जी अगोदर माहिती भरलेली आहे ती बरोबर आहे का ते एकदा परत चेक करायला सांगतं. ठीक आहे, म्हणजे झिरो एरर जो आहे तर तो यायला पाहिजे. विद्यार्थ्यांकडून कसलीही त्रुटी किंवा चुकी यायला नको याच्यासाठी हे रिव्हेरिफिकेशन असतं. रिव्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला असा एक पॉपअप येईल पहा, the information once submitted cannot be modified if yes. नंतर शेवटी तुम्हाला येईल की बाबा आता तुम्ही मॉडिफाय करू शकणार नाही, मग तिथे येस केलं की नंतर मग रजिस्ट्रेशन सक्सेसफुल येईल. नंतर तुम्हाला काय दिसेल, असा हा नंबर दिसेल. आता आज मी हा डमी फॉर्म भरला तर त्यावेळेस किती, एक हजार पाचशे सत्त्याण्णव, म्हणजे लिंक सुरू झाली आणि जवळपास दोन अडीच तासामध्ये दीड हजार फॉर्म भरले गेलेले आहेत. जीएमसी मुंबईसाठी खूप झाल्यानंतर एक साठ ते सत्तर हजारपर्यंत फॉर्म भरले जाऊ शकतात किंवा लाखाभरापर्यंत जाऊ शकतील फॉर्म. मुंबईला आणि आजूबाजूचे जे परिसर आहे तर ते त्यांची घनता पाहता मला वाटतं की थोडेसे फॉर्म जास्त येतील. संभाजीनगरला एक एक लाख पंधरा हजार, एक लाख एकोणीस हजार आले होते, तर इथे तोच आकडा दिसायला येऊ शकतो किंवा जास्त कमी जास्त येऊ शकतं, म्हणजे ठीक आहे, त्यात काही एवढी मोठी गोष्ट नाही आहे. ठीक आहे, चला पुढचं जे आहे तर त्यानंतर हा त्यानंतर येते मुख्य स्टेज. मुख्य स्टेजमध्ये नंतर मग तुम्हाला एक नवीन विंडो ओपन होते, त्यामध्ये तुम्हाला इथं ऍप्लिकेशन डिटेल येतं. ठीक आहे, इथं बघा, इथे येईल तुम्हाला ऍप्लिकेशन डिटेल, नंतर येतं अप्लाय फॉर the post आणि हेल्प डेस्क येतं. ठीक आहे, आता आपल्याला करायचं आहे, आपण अगोदर काय केलं, फक्त आपले डिटेल टाकले. आता आपल्याला काय करायचं आहे, अप्लाय फॉर the post करायचं आहे. मग इथं इथं एक बटन दिलेलं बघा, click here to apply for the post. आपल्याला कुठली पोस्ट अप्लाय करायची हे इथं पाहायचं. नंतर इथं गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे काय दिसेल, एक विंडो दिसेल. नंतर सुरुवातीला तुम्हाला काय दिसेल, पर्सनल डिटेल. मग परत एकदा पर्सनल डिटेल आपण ज्या अगोदर भरलेली आहे ती इथं एंटर करावं लागते, किंवा काही काही वेळेस काय होतं की तीच एंटर पुन्हा येते. मग एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, जसं की तुमचं लग्न झालंय का, तुमचा ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस, या ज्या गोष्टी आहेत तर त्या मॅन्युअली एंटर करायच्या. ठीक आहे, हे झाल्यानंतर तुम्हाला कन्फर्म करावं लागतं, सेव्ह करावं लागतं. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला अशाच पद्धतीनं पण अगोदर काय करायचं, पर्सनल डिटेल भरायचं आहे, नंतर ॲडिशनल डिटेल भरायचे आहेत, म्हणजे तुमचं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, इतर ज्या आहेत तर ते भरायचं आहे. कम्युनिकेशन डिटेल भरायचं आहे. जर तुम्हाला कम्युनिकेशन करायचं ठरलं, तुमच्यासोबत जर काही कॉन्टॅक्ट करायचं ठरलं, परीक्षा कधी आहे काय याचं जर तुम्हाला नोटीस वेळापत्रक द्यायचं ठरलं तर कम्युनिकेशन डिटेलमध्ये तुम्हाला तुमचं mobile number, email I D, contact number, address, पत्ता वगैरे या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. Then तुमचं क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स जे आहे तर ते जर काही पद असेल त्याच्यासाठी तुमचं एक्सपिरियन्सला पाहिजे असेल तर ते एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावं लागतं किंवा आहे की नाही ते देखील करावं लागतं. Then qualification, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, कमीत कमी शिक्षण त्या पदासाठी पाहिजे ते आहे का आणि जास्तीत जास्त तुमचं सिलेक्शन काय झालेलं आहे, ही सगळी नोंद तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागते. Then documents आणि पेमेंट करावं लागतं तुम्हाला. तुमचे जे जे काही डॉक्युमेंट्स आहे, शैक्षणिक कागदपत्र, आता यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतात ते मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये बनवलेलं आहे. ऑफकोर्स आशा करतो की तुमच्याकडे हे सगळे कागदपत्र असणार आहे. त्या कागदपत्राची सगळी जी डॉक्युमेंट्स आहे तर ती स्कॅन कॉपी बनवायची आणि ती काय करायची, तुम्ही अपलोड करायची. नंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल. त्या पेमेंटच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्ही A T M, debit card, Google Pay, PhonePe कशानेही तुम्ही पेमेंट केलं की नंतर मग तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झाला असं येईल आणि नंतर मग तुमचा फॉर्म जो आहे तर तो ऑफिशियली सबमिट झाल्याचं तुम्हाला एक मेसेज आणि ईमेल देखील येईल. अशा पद्धतीची ही सोपी प्रोसेस आहे. ठीक आहे, खूप झालं तर आठ ते दहा मिनिटांमध्ये ही सगळी प्रोसेस जी आहे तर ती आरामशीर करता येते. जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली तर मी जो तुम्हाला नंबर देतोय, ठीक आहे, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. समजा जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली, काही एरर आला तर या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप केल्यानंतर जो तुमचा प्रॉब्लेम आहे तर तो काय करा, एक्सप्लेन करून सांगा आणि त्यावरती तुम्हाला मी सोल्युशन, मी म्हणा किंवा आपली टीम जी आहे तर ती सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते तुम्ही नोंदवू शकता. तसेच आपला हा जो कोर्स आहे जी एम सीसाठी हा देखील कन्सिडर करा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि एकदा एक व्हिडिओ का होईना पण बघा. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की दर्जा कसा आहे आणि कशा पद्धतीने आपण आता म्हणजे एका क्रांती घेऊन चाललेलो आहे, कशा पद्धतीने व्याकरण जे आहे तर ते एकदा पाहिलं तर तुम्हाला परत कोणत्याही भरतीसाठी करायची गरज पडणार नाही. तर त्यासाठी ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि एकदा तुम्ही चेक करू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, Ram Ram.